स्वच्छ amravati, सुंदर amravati या सुंदर शब्दांचा उच्चार अनेक वर्षांपासून amravati त केला जातो. स्वच्छ आणि सुंदर शहर बनवण्यासाठी सुद्धा मनपा प्रशासनाने युद्धस्तरावर काम सुरू केले. मात्र शहराला आधीपासूनच लागलेले एक गालबोट आहे, ते म्हणजे अतिक्रमणाचं. शहरातील सर्वच रस्ते काँक्रिटीकरण करून चकाचक करण्यात आले, त्यातच शोभेल असे पेव्हिंग ब्लॉकचे फुटपाथ रस्ते सुद्धा. मात्र याच फुटपाथवर हक्क निर्माण केला तो म्हणजे हातगाडीवाल्यांनी. त्यातच चहा टपरी, भाजी विक्रेता, फळ विक्री, पानटपरी या सर्व महाशयांनी. एकीकडे पायी जाणाऱ्यांनी फुटपाथ रस्त्याचा उपयोग करा असे म्हटले जाते, परंतु फुटपाथवरच अतिक्रमण केले तर पायी जाणारा जाणार कुठून, हे अद्यापपर्यंत न सुटणारं कोडं झालं आहे. याबाबतच्या तक्रारी आल्या तर मनपा अतिक्रमण विभाग रस्त्यावर जोमाने उतरते, बेधडक कारवाई करते, परंतु याच कारवाई दरम्यान एखाद्या राजकीय व्यक्तीचा फोन कॉल येतो तर कधी संघटनेचा दबाव येतो. अशा प्रसंगी अतिक्रमण विभागही शेवटी हतबल होतेच. अनेक वर्षांपासून मनपा हद्दीत अनेकांनी अतिक्रमण करून दुकाने थाटून लाखो रुपये कमावले आहे. अशा अतिक्रमणांमुळे अनेक वाहन चालकांचा अपघातही झाला. आता हेच चित्र पहा, रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी काहीच रस्ता सोडला तर भाजीपाला विक्रेता, हातगाडी चालकाचा या रस्त्यावर विनापरवानगीने बाजार थाटला. यात ये जा करणाऱ्या वाहन चालकाला अडचण झाल्याने तो दुचाकीसह रस्त्यावर कोसळण्याची शक्यता आहे. याला जबाबदार कोण? चौधरी चौक ते विलासनगर रस्त्याने तर सायंकाळी याच अतिक्रमणामुळे अनेक तास वाहतूक ठप्प होत असते. अनेकदा या ठिकाणी ट्रॅफिक जाम सारखी परिस्थिती निर्माण होते. आधीच कोरोना संसर्ग काळ असताना अनेक भाजी विक्रेता तोंडाला मास्क लावत नाही, तर ग्राहक सुद्धा कोणतंच सोशल डिस्टन्सिंगचं भान न ठेवता गर्दी करतात. भाजी विक्रेता सुद्धा आपला बेकार भाजीपाला रस्त्यावरच फेकून मोकळे होतात. या परिस्थितीने चौधरी चौक परिसरातील नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहे. amravati शहरात गांधी चौक, चौधरी चौक, दस्तूरनगर, राजापेठ, तहसील कार्यालय, जवाहर गेट आदी परिसरात अतिक्रमणाने घेराव टाकला आहे. मात्र अनेक वर्षांपासून शहरातील अवैध अतिक्रमण काढले गेले नाही. मनपा आयुक्त प्रशांत रोडे या जीवघेण्या अतिक्रमणावर लक्ष देतील काय, असा सवाल नागरिकांमधून निर्माण झाला आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.